Kumbh राशी चौदा ते वीस जुलै दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Kumbh राशी जुलैचा तिसरा आठवडा तुमच्यासाठी आनंद आणि प्रगती आणू शकतो. या आठवड्यादरम्यान ग्रहांच्या स्थितीत होणारे बदल Kumbh राशीच्या लोकांसाठी आर्थिक लाभ, करिअरमध्ये प्रगती आणि प्रलंबित कामे पूर्ण करण्याचे संकेत घेऊन येत आहे. या काळात शनिदेव मीन राशीत वक्री असतील, ज्यामुळे अपूर्ण कामे पूर्ण करण्याची परिस्थिती निर्माण होईल. त्याचवेळी सोळा जुलै रोजी सूर्याचा कर्क राशीत प्रवेश तुमचा आत्मविश्वास आणि नेतृत्व क्षमता वाढवेल. चला तर मग जाणून घेऊया Kumbh राशीच्या लोकांसाठी नोकरी, व्यवसाय, पैसा, आरोग्य आणि नातेसंबंधांच्या बाबतीत हा आठवडा कसा राहील. Kumbh राशी या आठवड्यात ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी काही नवीन संधी घेऊन येईल, तर काही क्षेत्रात आव्हाने देखील उद्भवू शकतात. तुमच्या सर्जनशील विचारसरणी आणि स्पष्ट दृष्टीमुळे तुम्ही अनेक बाबतीत यश मिळवू शकता. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी स्थिरता राहील. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल आणि तुमच्या प्रयत्नांचे कौतुक होईल. नवीन नोकरी किंवा पदोन्नतीसाठी तुम्हाला सकारात्मक संकेत मिळू शकतात. सहकारी आणि उच्च अधिकाऱ्यांशी समन्वय सुधारेल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा विचारपूर्वक निर्णय घेण्याचा आहे. विशेषतः नवीन व्यवहारांमध्ये पूर्ण पारदर्शकता ठेवा. जुन्या ग्राहकांकडून किंवा भागीदारांकडून लाभ मिळण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या आठवडा संतुलित राहील. उत्पन्नात सुधारणा होण्याची शक्यता आहे, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक असेल. जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळण्याची चिन्हे आहेत, परंतु नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणे शहाणपणाचे ठरेल. कौटुंबिक गरजा आणि दैनंदिन खर्च वाढू शकतात, म्हणून बजेटनुसार काम करा. जे लोक अविवाहित आहेत त्यांना नवीन व्यक्तीशी संपर्क साधण्याची संधी मिळू शकते. विवाहित लोकांसाठी हा वेळ त्यांच्या जोडीदारासोबत भावनिक संबंध वाढवण्याचा आहे. कौटुंबिक वातावरण गोड असेल आणि घरी एखादा छोटासा कार्यक्रम किंवा सहल शक्य आहे. Kumbh राशीच्या लोकांना या आठवड्यात संयमाने काम करावे लागेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनपेक्षित संधी मिळेल, परंतु निर्णय काळजीपूर्वक घ्या. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनपेक्षित संधी मिळेल, परंतु निर्णय काळजीपूर्वक घ्या. विद्यार्थ्यांसाठी वेळ अनुकूल आहे. तुम्हाला परदेशाशी संबंधित काही बातम्या मिळू शकतात. कौटुंबिक जीवनात तुमच्या पालकांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. प्रेमसंबंधांमध्ये स्थिरता राहील. आरोग्य सामान्य राहील. या आठवड्यात Kumbh राशीच्या लोकांना सामाजिक ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. गट क्रियाकलाप आनंद आणि नवीन कल्पना आणतील. सोप्या योजना कल्पनांना कामात रूपांतरित करण्यास मदत करतील. आर्थिक परिस्थिती स्थिर राहील आणि किरकोळ नफा होईल. विश्रांती आणि क्रियाकलापांमध्ये संतुलन राखल्याने तुमचा मूड चांगला राहील. सर्जनशील ऊर्जा प्रवाहित होईल. या आठवड्यात Kumbh राशीच्या लोकांचे प्रेमजीवन रोमॅन्टिक असेल. तुमच्या जोडीदाराशी मनापासून झालेल्या संभाषणातून तुम्ही आनंद आणि विश्वास अनुभवू शकता. चिठ्ठी किंवा दयाळू शब्द यासारखे छोटे आश्चर्य शेअर केल्याने अधिक खोलवरचे नाते निर्माण होते.
अविवाहित लोक त्यांच्या आवडींवर केंद्रित सामाजिक क्रियाकलाप याद्वारे लोकांना भेटण्यास प्राधान्य देऊ शकतात. तुमच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका आणि महत्त्वाच्या गोष्टींबद्दल प्रामाणिकपणे बोला. करिअरच्या बाबतीत या आठवड्यात टीम वर्क आणि स्पष्ट कल्पना Kumbh राशीच्या लोकांच्या करिअरला गती देतील. बैठकांमध्ये सूचना शेअर केल्याने सहकारी आणि नेत्यांकडून पाठिंबा मिळू शकतो. तुम्हाला नवीन कामे मिळू शकतात जी तुमची सर्जनशीलता आणि समस्या सोडवण्याच्या कौशल्यांचा वापर करतील. एक साधी यादी बनवून आणि दररोज एक किंवा दोन ध्येय ठेवून तुमच्या योजना व्यवस्थापित करा. स्वतःला खूप जास्त प्रकल्पांमध्ये अडकू नका. या आठवड्यात Kumbh राशीच्या लोकांची आर्थिक परिस्थिती माहितीपूर्ण निर्णय घेतल्याने प्रगती दर्शवते. तुमच्या खर्चाचा मागोवा घेतल्याने तुम्हाला कुठे बचत करायची किंवा कुठे पॅटर्न बदलायचे हे समजण्यास मदत होईल. तुम्हाला कामातून एक छोटासा बोनस किंवा अतिरिक्त पगार मिळू शकतो, ज्यामुळे तुमचे बजेट वाढेल. कोणत्याही खरेदीच्या एक दिवस आधी वाट पाहत घाईघाईने खरेदी करणे टाळा. बचतीत काही पैसे बाजूला ठेवण्याचा विचार करा. अगदी थोडीशी रक्कम देखील उपयुक्त ठरू शकते. दररोज बिल आणि सबस्क्रिप्शन तपासल्याने खर्च नियंत्रणात राहतील आणि निरोगी आर्थिक दिनचर्याला चालना मिळेल. Kumbh राशी या आठवड्यात नवीन सवयी आणि काळजी घेतल्याने Kumbh राशीचे आरोग्य सुधारेल. बाहेर थोडा वेळ फिरणे किंवा हलका व्यायाम केल्याने तुमचा मूड सुधारेल. पुरेसे पाणी पिणे आणि रंगीबेरंगी फळे आणि भाज्या खाणे तुमची ऊर्जा वाढवेल. स्क्रीन टाईममुळे होणारा ताण कमी करण्यासाठी तुमची मान आणि खांदे ताणणे लक्षात ठेवा. उबदार आंघोळ किंवा शांत क्षण यासारख्या स्वतःची काळजी घेण्याच्या छोट्या कृतींमुळे संपूर्ण आठवडाभर तुमचे आरोग्य नियंत्रणात राहील. तसेच डोळ्यांना विश्रांती देण्यासाठी लहान ब्रेक घ्या आणि दररोज खोल श्वास घ्या. एकंदरीत पाहता या आठवड्यात Kumbh राशीच्या लोकांच्या जीवनात आशा, विश्वास आणि सकारात्मकतेचा प्रवाह असेल. ही तुमची स्वप्ने पूर्ण करण्याची वेळ आहे. तुम्हाला यशाची चिन्हे आहेत, परंतु तुम्हाला तुमचा आत्मविश्वास आणि आशा कायम ठेवावी लागेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळविण्याचा हा एक काळ आहे. नातेसंबंधांमध्येही सकारात्मक ऊर्जा वाहील. तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत चांगला वेळ घालवाल. Kumbh राशी या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग निळा असेल, शुभ क्रमांक एक असेल आणि शुभ दिवस सोमवार असेल. आठवड्याच्या शेवटी नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा आणि कलात्मकतेला वाव मिळेल. एकंदरीत पाहता Kumbh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.